हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही पण खूप छान आणि मस्त मजेत आहो असं म्हणायला लागतं, कारण जरी खुश नसलो तरी समोरच्याला आपण किती खुश आहे हे सांगावं लागतं, दाखवावं लागतं. कारण आजकालच्या जगात तुम्ही सुखी आहात हे कोणाला पटणार नाही, पण तुम्ही जर सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी चालू आहेत, मी दुःखी आहे, तर मात्र जगाला लगेच पटतं. म्हणजे तुमच्या दिसण्यापेक्षा, तुमच्या असण्यापेक्षा तुमचं वागणं आणि तुमचं बोलणं जगाला जास्त महत्त्वाचं असतं. तसंच मला असं वाटतं की आजकाल जे काही आमच्यासोबत होतं आहे, आमच्या दोघांसोबत, नवरा बायकोसोबत, त्या गोष्टी प्रारब्धाच्या असतील, त्यामुळं त्या गोष्टींचा विचार न करता पुढे जायचं कितीही ठरवलं तर एक दोन दिवस सुखाचे जातात, तिसऱ्या दिवशी काही ना काहीतरी प्रॉब्लेम घरी चालूच असतो. आणि या गोष्टींचा त्रास फक्त आम्हा नवरा बायको दोघांनाच असतो, बाकीच्यांना काहीच पडलेलं नसतं कुठल्याच गोष्टीचं. त्यामुळं कधी कधी असं वाटतं, का दुसऱ्यासाठी जगायचं, का आपण स्वतःसाठी जगायचं नाही, हा विचार खूप वेळा मनात येतो. पण तरीही मन आणि आपल्या माणसांकडे धावतंच, कारण आपण एखाद्याला आपले व्यक्ती समजून आपल्या आयुष्यात ती व्यक्ती रक्ताची नसली तरी कोणत्या ना कोणत्या नात्याने आपल्या आयुष्यात येते, तेव्हा आपण थोड्या प्रमाणात का असेना त्या व्यक्तीवरती जीव लावलेला असतो. आणि तीच व्यक्ती आपल्याशी खोटं बोलून, आपशा आपल्या भावनांचा खेळ करून, आपलं काम होईपर्यंत आपल्या आपल्याशी गोड गोड बोलून आपला फायदा घेऊन जेव्हा तिचं काम पूर्ण होतं तेव्हा ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून कायमची निघून जाते असं आपण म्हणतो. पण ती गेल्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचा खरा चेहरा आपल्या डोळ्यासमोर उघडा होतो, तेव्हा असं नक्कीच वाटतं की यार, आपण ह्या गोष्टीसाठी, या व्यक्तीसाठी कितीतरी स्ट्रगल केलं होतं, कुणा या व्यक्तीसाठी आपण किती जणांशी तरी भांडलो होतो आणि ही व्यक्ती आपल्याशीच खोटं सगळं वागत होती, आपल्याशीच सगळा खोटा डाव खेळत होती आणि आपल्याच आपलंच नाव ती आपल्या पाठीमागे खराब करत होती आणि आपल्यालाच वाईट ठरवून शेवटी ती स्वतः चांगली झाली. तेव्हा खरंच कुठेतरी वाईट वाटतं. तेव्हा असं वाटतं की अशा व्यक्तींना जीव लावण्यापेक्षा खरंच अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात नसलेल्या बऱ्या. असंच काहीतरी घडलेलं आहे. त्यामुळं खरंच दोन तीन दिवस झालं गेले, खूप मेंटली टॉर्चर झाल्यासारखं होतं आहे. आम्हा दोघांनाही खूप त्रास होतो आहे. त्यामुळं सध्याचं वातावरण तरी आमच्या घरचं खूप बेकार आहे. घरचं नाही आहे पण घराच्या बाहेर लोकांच्यामुळं पण होणारा त्रास तोही वेगळाच आहे. पण त्यातूनही हळूहळू मार्ग निघेल. स्वामी आहेत पाठीशी. त्यांनी जे दाखवले दिवस ते खरंच खूप योग्य वेळी दाखवलेले आहेत. कारण हेच दिवस जर अजून थोड्या वर्षांनी आले असते तर मात्र आम्ही दोघंही एकमेकांना सावरू शकलो नसतो. आज आमच्या दोघांच्यामध्ये जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत आमच्यावर कितीही संकट आली तरी आम्ही खुश आहोत आणि त्यातून मार्ग नक्कीच काढू शकतोय.
बाई रसू नको, इकडं बघ, इकडं बघ, माझ्याकडं बघ, माझ्याकडं बघ, माझ्याकडं बघ. तुला कशाला झालं रडू आलं? तुला आज कसं कोंडून घातलंय, कसं कोंडून घातलंय? हा आ शेतात पळून जाते ना तू, तुला शोधायला दोन दोन तास लागतात आम्हाला. येडी जाती पळून शेतात आणि आम्ही वस्तू हिला शोधत.
तर असो, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख ठरलेलंच आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाईट दिवस येतातच. तसेच हा काळ आमच्या आयुष्यातला वाईट दिवसांचा चाललेला आहे, पण पुढचा काळ नक्कीच चांगला होईल आणि चांगला येईल आणि तो आम्ही आणणारच, यावर आमच्या दोघांचाही विश्वास आहे आणि आमचा स्वामींवरही विश्वास आहे. आमची मणिमाऊ अजून लहान आहे आणि ती आता संध्याकाळची ना खूप फिरायला शिकली आहे. हाताला अजिबात सापडत नाही, तर कांद्यामध्ये जाऊन लपते, झाडावर जाऊन लपते आणि अजिबात कितीही बोलवलं काही केलं तरी येत नाही. म्हणून तिला आम्ही संध्याकाळचं थोडं कोंडून घालतोय, जेणेकरून आम्हाला त्रास नाही होणार तिला शोधण्याचा. आणि बाहेर राहण्याची पण भीती आहे, कारण बोका वगैरे येतो बाहेर आणि लहान आहे अजून बाळ, ते मारून टाकतो असं बोका मी पण ऐकलेलं आहे. त्यामुळे मला तर जामच भीती वाटते. म्हणून संध्याकाळी सहा सात वाजता आम्ही तिला कोंडून घालतो आणि सकाळी आम्ही उठल्यानंतरच तिला बाहेर सोडतो. तर आमची मनुमाऊ आमच्या घरातलं एक बाळ झालेलं आहे, खूप जीव लावून घेते आणि खूप भारी आहे आणि तिच्यामुळेच आम्हा दोघांनाही खूप म्हणजे खूप भारी वाटतं घरामध्ये आणि करमतंसुद्धा आम्हा दोघांना ह्या ह्या मणिमाऊमुळे.
बाई, कसं कोंडून घातलंय एका पोरीला, कसं घातलंय कोंडून, कसं कोंडून घातलंय तुला.
आणि खरंच स्वामींनी मणिमाऊला अशा वेळी पाठवलं ज्यावेळी आम्हा दोघांनाही कोणाचा तरी आधार हवा होता आणि खरंच मणिमाऊने आमच्या आयुष्यातली ती कमी भरून काढलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. जास्त काही व्हिडिओमध्ये शूट करायला जमलं नाही, समजून घ्या आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
बघ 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 कशी पळाली, बघ कशी पळाली.